Halsiddhanath Mandir आप्पाचीवाडी कुडली. भावांनो, Halsiddhanath Mandir आप्पाचीवाडी इथे मी पोचलो होतो. कोल्हापूरपासून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. तर भावांनो, आपण काही ना काही एक्सप्लोर करत असतो. तर पहिल्यांदा हलसिद्धनाथांचं दर्शन घेतलं. नाथांचं दर्शन घेतलं, एकदम मन प्रसन्न झालं, एकदम मनाला भारी वाटलं हो. आणि हलसिद्धनाथांचं दर्शन घेतलं. तर भावांनो, इथं दरवर्षी यात्रा भरते आणि यात्रेला भाकणूक होते हो. तर नाथांची भाकणूक खरी होत्या, यात काही विषयच नाही. तर हालसिद्धनाथ महाराज एवढे थोर आहेत. तर भक्तांनी नवस झाल्यावर ते वाहिलेले कळस आहेत. तर भावांनो, हे कळस हलसिद्धनाथाच्या दरबारात आहेत. एखाद्या भक्ताचा नवस पूर्ण झाला की तो भक्त हे कळस अर्पण करतो. तर भावांनो, नाथांचं पूर्ण दरबार बघितला आणि नाथांच्या दरबाराला एकदम मन प्रसन्न झालं. इथे थोडा वेळ बसलो. इथं थोडा वेळ बसून हलसिद्धनाथांचं इथं खाली जवळ एक वाडा मंदिर आहे. तर आम्ही आता जाणार होतो वाडा मंदिरला आणि आता आम्ही निघालो वाडा मंदिराच्या दिशेने. तर भावांनो, इथनं हलसिद्धनाथाच्या समोर सरळ इकडनं खाली गेल्या वाडा मंदिराकडे असे बाण केलेले आहेत. तर आम्ही जात होतो वाडा मंदिराकडे. भावांनो, हलसिद्धनाथांच्या भूमीत एकदम भारीच वाटतं. अहो, कोरोना काळात बी हे मंदिर बंद नव्हतं, त्यामुळे मंदिराचा काय विषय नाही. आणि नाथांची कृपा एवढी थोर आहे गावावर. तर भावांनो, भक्ती करावी तर हलसिद्धनाथांची. तर आम्ही अशाच रीतीने पोचलो होतो Halsiddhanath Mandir आप्पाचीवाडी येथील हलसिद्धनाथांच्या वाड्यात. तर हे वाडा मंदिर आहे. भावांनो, वाडा मंदिरात आम्ही पोचलो. तर भावांनो, आम्ही पोचलो वाडा मंदिरात. वाडा मंदिरात पोचल्यावर पहिल्यांदा आम्ही दर्शन घेतलं नाथांचं. तर भावांनो, इथं अशा तीन मूर्ती आहेत आणि या तीन मूर्त्यांचं आम्ही दर्शन घेतलं. तर भावांनो, दर्शन घेतलं आणि आम्ही निघाला होता नाथांची घोडी बघायला. तर इथं खालीच नाथांची घोडी आहेत. हलसिद्धनाथांची घोडी आम्ही बघितली. तर हलसिद्धनाथांची घोडी बघून झाल्यावर इथं नाथांचे फोटो वगैरे आहेत, तर ते बघितलं आणि आम्ही निघालो होता घुमट मंदिराकडे. तर भावांनो, इथनं आम्ही वाडा मंदिरातून बाहेर निघालो आणि बाहेर लगेचच निघून आम्ही चाललो घुमट मंदिराकडे. तर इथून सरळ आम्ही मेन मंदिराकडे आलो आणि मेन मंदिरापासून सरळ इथं खाली इकडे वरती जायचं आहे. तर वरती जायला असं रोड आहे आणि आम्ही पोचलो होतो घुमट मंदिराकडे. तर आम्ही पोचलो होतो हलसिद्धनाथांच्या घुमट मंदिराकडे. तर इथंच गाडी लावली आम्ही आणि गाडी लावून झाल्यावर आम्ही मंदिर बघत होतो. तर आम्ही चाललो आता आत आपल्या हलसिद्धनाथांची समाधी बघाय. तर ही हलसिद्धनाथांची समाधी स्थळ आहे. तर या मंदिराची रचना एकदम म्हणजे मुस्लिम मंदिर असते तशी केलेली आहे. तर आम्ही मंदिरात आलो. मंदिरात आल्यावर हलसिद्धनाथांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेतले. दर्शन घेतल्यावर मन एकदम प्रसन्न झाले. तर भावांनो, एकदम गार वाटायला इथं आणि समाधीस्थळाचे दर्शन घेतले. तिथून आम्ही गोल फिरत गेलो. तर भावांनो, ह्या मंदिराची रचना अशी केलेली आहे. याच्या मागचं कारण म्हणजे कसं आहे, पूर्वी मुसलमान शत्रूंचे म्हणजे परकीय शत्रूंचे आक्रमण व्हायचे व ती देवांच्या मूर्त्या उचलून घेऊन जायची, देवळं फोडायची, नष्ट करायची. त्यामुळं या मंदिराची रचना अशी घुमटासारखी केली आहे. तर भावांनो, या सुरक्षिततेच्या कारणावरून या मंदिराची रचना अशी केलेली आहे आणि हे मंदिर आता असंच आहे. तर बोला हलसिद्धनाथाच्या नावानं चांगलं. तर अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जगात भारी आम्ही कोल्हापुरी.